नमस्कार मंडळी, आज आपण गणपती बाप्पांसाठी तळणीचे मोदक बनवणार आहोत. पण ह्या मोदकांमध्ये ओल्या नारळाचा किस किंवा ओल्या खोबऱ्याचा किस आणि गूळ वापरून हे आपण तळणीचे मोदक बनवणार आहोत. त्यासाठी सर्वात आधी गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. मोदक बनवण्यासाठी सर्वात आधी आपण सारण तयार करून घेत आहोत. याच कढईमध्ये मी पोहे खाण्याचे चार चमचे पांढरे तीळ घेणार आहे. पांढरे तीळ टाकल्यानंतर अगदी त्याच चमच्याने एक चमचा इथं खसखस मी घेतलेली आहे. आता मंद आचेवरती आपण ही खसखस आणि पांढरे तीळ भाजून घ्यायचे आहेत. दोन मिनिटांनंतर भाजून घेतलेले पांढरे तीळ आणि खसखस एका ताटामध्ये थंड होण्यासाठी काढून घेऊया. त्यानंतर याच कढईमध्ये मी टाकणार आहे दोन चमचे साजूक तूप. यात कढईमध्ये टाकल्यानंतर मी इथं एक वाटी ओल्या नारळाचा किंवा ओल्या खोबऱ्याचा मी इथं किस असा बारीक करून घेतलेला आहे आणि या नारळाची जी काळी साल असते ती आवडीप्रमाणे मी इथं ठेवलेली आहे. आता त्यानंतर मिक्सरला अगदी बारीक करून घेतलेला आहे बघा. आणि त्यानंतर हा ओल्या नारळाचा किस आपण तुपामध्ये अगदी दोन ते तीन मिनिटं छान असा परतून घेऊया. त्यानंतर ज्या वाटीने आपण ओल्या नारळाचा किस घेतला अगदी त्याच वाटीने मी इथं अर्धी वाटी बारीक किसलेला गूळ घेतलेला आहे. गूळ ह्या नारळाच्या किसमध्ये छान असं मिक्स करून घेऊया आणि परतून घेऊया. त्यानंतर बघू शकता अगदी दोन मिनिटांमध्येच ओल्या नारळाच्या खोबऱ्यामध्ये हा गूळ मिक्स झालेला आहे. आणि त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये जे तीळ आणि खसखस भाजून घेतलेले होते आता ते आपण हे सारणामध्ये मिक्स करून घेऊया. त्यानंतर यामध्ये अजून आवडीप्रमाणे आपण टाकणार आहोत ते म्हणजे एक अर्धा चमचा विलायची पावडर मी इथं घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये मी घेणार आहे ते म्हणजे जायफळ. जायफळाने सारणाची चव दुप्पट होते, चव चांगली येते. यासाठी मी इथं जायफळ थोडंसं बारीक होलच्या किसणीने थोडंसं किसून घेतलेलं आहे. आता त्यानंतर पुन्हा एकदा हे मिश्रण छान असं परतून घेऊया आणि आपण या स्टेजवरती गॅस बंद करायचा आहे. हे सारण थंड होण्यासाठी एका ताटामध्ये आपण काढून घेऊया. आता सारण थंड होतंय तोपर्यंत आपण इथं कणिक भिजवून घेऊया किंवा कणिक modak बनवण्यासाठी तयार करून घेऊया. तर त्यासाठी दीड वाटी मी इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यानंतर त्याच वाटीने मी इथं घेतलेला आहे पाव वाटी रवा. हा रवा मी बारीक रवा घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये चिमूटभर मीठ घ्यावाच लागतं, तर इथं मी चिमूटभर मीठ इथं घेतलेलं आहे. आणि त्यानंतर जे आपण कणिक घेतलेलं आहे त्याच्या मधोमध मधोमध एक थोडासा आपण खड्डा करून घेऊया. आणि त्यानंतर एका तडका पॅनमध्ये मी थोडंसं तूप गरम करून घेतलेलं आहे.
तीन ते चार चमचे कडकडीत असं तूप गरम करून घेतल्यानंतर ह्यामध्ये आपण मिक्स करून घेऊया. कणकेमध्ये एकजीव सारखं करून घेऊया. एकसारखं हाताने बघा मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर ह्या कणकेमध्ये अगदी थोडं थोडंसं पाणी टाकून आपण याचं कणिक मळून घेऊया. कणिक खूप सैलसर नाही आणि खूप घट्ट नाही, अशा मध्यम स्वरूपामध्ये आपण हे कणिक modak बनवण्यासाठी तयार करून घेणार आहोत. तर modak बनवण्यासाठी मी इथं कणिक तयार करून घेतलेलं आहे. आता हे कणिक एक पंधरा ते वीस मिनटं आणि जास्तीत जास्त अर्धा ताससुद्धा तुम्ही भिजण्यासाठी ठेवू शकता. तर संपूर्ण कणिक आपल्या इथं तयार आहे. आता एक दहा ते पंधरा मिनटं मी इथं हे कणिक साईडला ठेवत आहे भिजण्यासाठी. दहा ते पंधरा मिनटं झाल्यानंतर आपण modak बनवण्यासाठी हे कणिक घेऊया. पोळपाटावरती अगदी थोडासा कणकेचा गोळा थोडासा मळून घ्यायचा आहे आणि पुरीच्या आकार एवढा कणकेचा गोळा मी घेतलेला आहे. आता modak बनवण्यासाठी एक लाटी किंवा एक पारी आपण लाटून घेऊया. थोडंसं कोरडं पीठ मी इथं लावून घेतलेलं आहे. गरज असेल तरच लावू शकता, नाही तर नाही लावले तरीही चालेल. त्यानंतर modak बनवण्यासाठी पुरीच्या आकारापेक्षा अगदी थोडीशी बारीक किंवा मध्यम स्वरूपामध्ये इथं मी एक पारी लाटून घेतलेली आहे modak बनवण्यासाठी. आणि खूप जाड नाही, खूप पातळ नाही, अशी मध्यम स्वरूपामध्ये ही पारी लाटून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये आपण जे सारण तयार करून घेतलं होतं ते सारण इथं मी दीड ते दोन चमचे सारण इथं भरून घेत आहे. तर बघू शकता या पारीवरती सारण टाकल्यानंतर मोदकाला कळ्या पाडण्याची एक स्टेप मी तुम्हाला सांगत आहे. अगदी ज्याप्रमाणे आपण साडीच्या मिरा किंवा साडीच्या प्लेट करतो अगदी त्याच पद्धतीने दोन्ही बोटांच्या मधोमध जे बोट आहे अगदी त्याप्रमाणे घडी आपण फोल्ड करत राहायचे आहे. अगदी साडीच्या मिऱ्या मी तुम्हाला सांगितलं त्याचप्रमाणे साडीच्या मिऱ्या आपण जशा करतो अगदी त्याच पद्धतीने बघा ह्या प्लेट पाडून घ्यायच्या आहे. खूप छान अशा सुंदर मोदकाला कळ्या छान असे येत आहेत, बघू शकता. ही ट्रिक तुम्ही नक्कीच वापरा. अजून एक modak मी तुम्हाला पुन्हा एकदा दाखवत आहे. तुम्हाला नाही समजले असेल तर मोदकाला कळ्या पाडण्याची एक सुंदर सुबक सोपी पद्धत मी तुम्हाला दाखवत आहे. पुन्हा एकदा एक पारी मी इथं लाटून घेतलेली आहे, त्यामध्ये थोडंसं सारण मी भरून घेतलेलं आहे. आता अंगठ्या शेजारचं जे बोट आहे त्या बोटाने एका डाव्या हाताच्या बोटाने अशी यावरती घडी फोल्ड करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर बघा जो काही वरचा एक्स्ट्राचा कणकेचा भाग आहे किंवा कणिक आहे ते काढून घ्यायचा आहे. आणि छान असं मोदकाला आपण आकार दिलेला आहे. बघा किती छान असे आपले इथं modak तयार झालेले आहेत आणि याला कळ्या देखील खूप सुंदर आलेल्या आहेत. मध्यम आचेवरती तेल गरम करून घेऊया.
तर इथं तेल देखील मध्यम आचेवरती आपले तापून झालेले आहेत. या तेलामध्ये आपण आता जे modak तयार करून घेतलेले आहेत तर तेलामध्ये मावतील एवढेच फक्त तीन ते चार modak मी इथं तेलामध्ये सोडत आहे. हे modak अगदी खूप बारीक नाही आणि खूप मोठे नाही, अशा मध्यम स्वरूपामध्ये आपले तयार झालेले आहेत. आता मध्यम आचेवरतीच आपण हे modak तळून घ्यायचे आहे. तर modak बघू शकता, तेल तर जास्त आहेच पण मोदकाचे जो मधोमध भाग आहे तोपर्यंत तेल पोहोचत नाहीये. तर झाऱ्याच्या साहाय्याने modak तळण्यासाठी एक ट्रिक आपण वापरायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे झाऱ्याच्या साहाय्याने मोदकावरती अगदी जसे आपण अनारसे तळतो ना त्याच पद्धतीने तेल या मोदकांवरती आपण असं टाकायचं आहे, जेणेकरून अगदी मधोमधपर्यंत देखील छान असे हे लाल रंगावरती modak आपले तळले जातील आणि आतून देखील कच्चे राहणार नाहीत याची काळजी घ्या. तर याच पद्धतीने मध्यम आचेवरती आणि तेल खूप कडकडीत गरम करायचं नाहीये तळताना देखील, ही टिप्स लक्षात असू द्या. त्यानंतर इथं बघू शकता आपले हे modak तळून घेतलेले आहे. एक बॅच मी तळून घेतली. याच पद्धतीने उरलेल्या कणकेचे मी इथं संपूर्ण modak तयार करून घेतलेले आहेत. आणि modak तळताना कुठेही सारण बाहेर आलेलं नाहीये. बऱ्याच ताईंना प्रश्न पडतो की ओल्या नारळाचा किस किंवा ओल्या खोबऱ्याचा किस वापरून आणि गूळ वापरून जर तळणीचे मोदक बनवले तर सारण बाहेर येते किंवा त्यातील गूळ तळताना बाहेर येतो. तर इथं पाहू शकता जेवढे पण मी modak बनवलेले आहे त्या मोदकामधून थोडाही कुठेही गूळ बाहेर आलेला नाहीये. सर्व modak आपले छान असे इथं तळून तयार झालेले आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं सांगायचं म्हटलं तर च तळणीचे जे modak आहेत ना ते तर ते पूर्वीपासून म्हणजे परंपराने चालत आलेले आहेत. जुने व्यक्ती किंवा आपल्या घरामध्ये जे काही जुने आजी वगैरे होत्या तर ते तळणीचेच modak बनवत होते. पण तळणीच्या का मोदकामध्ये फक्त गूळ खोबरं वापरलं जात होतं. तर आज आपण उकडीच्या मोदकामध्ये ज्याप्रमाणे ओल्या नारळाचा किस आणि गूळ वापरला जातो अगदी तेच सारण आपण तळणीच्या मोदकामध्ये वापरलेलं आहे, भरलेलं आहे. बघू शकता किती सुंदर आपले हे modak इथे तयार झालेले आहेत. तर बाप्पांसाठी बाप्पांच्या आवडीचे तुम्ही असे हे तळणीचे मोदक नक्कीच बनवून बघा, कारण खूप खायला छान आणि हे modak अगदी आठ ते दहा दिवस आरामशीर टिकतात, कुठेही खराब होत नाहीत. आणि रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया छानशा एखाद्या रेसिपीमध्ये.